आई.
मुलं अजिबात.
आई, आई, मला मरायचं नाहीये का आई? आई, मला जगायचंय का आई? आई, मला हे हे सुंदर जग बघायचंय का आई? आई, मला मारू नको का आई? आई, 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 अगं मी बोलतीये तुझी परी. परीच म्हणतेस ना तू लाडणी मला? पण मी तुला आई तरी कसं संबोधू ग? अगं कोणी कुणाला उगाच भेटत नाही, त्यासाठी जन्मोजन्मीचे ऋणानुबंध असावे लागतात. आपले आहेत का ग असे ऋणानुबंध ज्यांनी आपण भेटलोही आणि दुरावतोही? बोल ना आई, आई बोल ना काहीतरी आई. असो, मी काल तुझं आणि बाबांचं खूप चुप चोरून पोटातच बोलणं ऐकलं. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाहीये ना ग माझा जन्म व्हावी अशी? हो ना आई? आई बोल ना काहीतरी. आई, आई, बाबा, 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 तुम्हाला आवडते ना हो लेक माझी लाडकी पाहायला? प्रत्येक बापाला आपली मुलगी ही लाडकीच असते ना हो. मग तुम्हाला मला का मारायचंय बाबा? बाबा, बाबा, तुम्ही काल आईला दवाखान्यात का घेऊन गेला होता? तिथे किती मोठी मोठी मशीन होती आणि त्यात मी किती गोड दिसत होती ना बाबा? तरी बाबा तुम्हाला मला मारायचंय. बाबा, बाबा, बाबा. आजी, आजी, का दिलंस ग तू ते औषध आईला? अगं त्याने मला खूप त्रास होत होता, खूप कडू होतं ते औषध. अगं गुदमरायला होत होता आजी त्याने मला. अगं तू पण एक स्त्रीच आहे ना, मग एक स्त्री म्हणून माझं स्वागत तू नाही करणार तर कोण करणार ग आजी? बोल ना आजी काहीतरी. अगं प्रत्येक नातवाचे स्वप्न असतं की रात्री झोपायच्या आधी आपल्या आजीने आपल्याला जवळ घ्यावं आणि एक सुंदर छोटीशी गोष्ट ऐकावी, आणि तू तर ती गोष्ट ऐकायच्या आधीच मला मारायला निघालीस. आजी बोल ना, आजी, आजी. आई, आई, का घेतलंस ग तू कडू औषध ते? आई अगं त्याने मला खूप त्रास होत होता, गुदमरायला होत होता त्याने मला. अगं अगं जन्माला घालून तर बघ एकदा, तुझंच रूप बघशील तू माझ्यात अनेकदा. कधी मी, कधी ताई, कधी पत्नी, कधी कुणाची तरी सून, तर कधी कुणाची तरी आई. मग मला मारायची का ग तुला घाई? सांग ना आई, का ग तुला घाई? आई, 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 अगं मला समजतेय ग तुझी कोंडी, तुझी घुसमट मला कळते का आई? पण आई मी तुला जरा सुद्धा त्रास दिला नाही ना ग. आणि खर्चाचं म्हणशील तर मी खूप मोठी होईल, शिकेल आणि शिकून सवरून मोठी काहीतरी होईल आणि माझ्या हुंड्यासाठी माझ्या बाबांना तयारी करून ठेवेल. अगं आई, तरी तुला मला मारायचंय. आई, आई, मला नको का मारू आई. आई, अगं आई, तूच सांग मला, उद्या तू मला काढून टाकायला जाणार आहेस याचा आनंद मानू की काही क्षणापुरती का असे ना तू माझ्या सोबत आहेस याचं दुःख मानू, याचं दुःख मानू. बोल ना आई, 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 बोल ना ग काहीतरी आई. नुसतं स्त्री भ्रूण हत्या थांबवून काही होणार आहे? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी मला वाटतं गजर व्हावं, या झोपलेल्या मनातला माझ्या अस्तित्वाशी असलेल्या लढ्याला जागं करावंसं वाटतं. मला विचारायचं आहे माझ्यातल्या अस्तित्वाला आणि ते रेणुकेला सुद्धा, आजपर्यंत आपण एवढं नटलो, यातच आपण समाधानी आहोत का? नाही ना. अगं आपली आत्मशक्ती हाच आपला खरा खरा अलंकार आहे. चला तर मग मुलींनो, मित्रांनो, तुम्हीच मला सांगा, आज आपल्याकडे स्त्री भ्रूणहत्येचं प्रमाण वाढलं आहे. याचं कारण म्हणजे आज आपल्याकडे पुरुष प्रधान संस्कृती आहे. म्हणून आपल्याकडे मुलाला वंशाचा दिवा म्हटला जातो ना, तर मुलीला वंशाची पंथी का नाही म्हटला जात? आपण मुलाला वंशाचा दिवा म्हणतो, पण दिवा हा पुल्लिंगी असतो आणि त्यामध्ये जळणारी वात ही स्त्रीलिंगी असते. पण श्रेय नेहमी दिव्यालाच मिळत असतं आणि त्यामध्ये शांततेत स्वतः जळत असून दुसऱ्यांना प्रकाश देणारी वात कुणाच्याच लक्षात येत नाही ना, हो ना? चला तर मग मुलींनो, मोडून टाकूया अन्याय अत्याचारी मनगटे, काढून टाकूया आपल्यावरचा अलंकाराचा म्हणजेच बंधनाचा साच. तर आता रडायचं नाही, आता लढायचं. आता रडायचं नाही, आता लढायचं. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. रडू नको तू पेटून उठ, रडू नको तू पेटून उठ. या जमान्यातल्या दुर्योधनांच्या अवलादीची कमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीच्या, बांगड्या घातल्या माणुसकीच्या, मदतीसाठी तू ओरडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. रडू नको तू पेटून उठ, रडू नको तू पेटून उठ. धन्यवाद.